नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झुणका भुर्जी. चवीला पण खूप छान लागते आणि म्हणजे भुर्जी जी बनवतो आपण त्याच्यापेक्षा जरा वेगळी लागते, पण छान लागते. नेहमी आहे ना, तुम्ही एकदा बनवली ना तर तुम्ही आपण जी नॉर्मल भुर्जी बनवतो ती सोडून तुम्ही नेहमी झुणका भुर्जीच बनवाल, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी आता या ठिकाणी 3 अंडे घेतलेले आहेत आणि यापासून आपण झुणका भुर्जी बनवणार आहोत. तर या ठिकाणी कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेणार आहोत. तुम्हाला अजून फोडणीमध्ये आज दुसरे काही साहित्य घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. मी फक्त कढीपत्ताच घालणार आहे. कढीपत्त्याची फोडणी दिली की आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा जो आहे आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत, ब्राऊन कलरचा होईपर्यंत. तुम्हाला फोडणीमध्ये दुसरे काही साहित्य घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण कसं आपण जी भुर्जी बनवतो ना त्याच्यामध्ये बाकीच्या ज्या आपण म्हणतो मोहरी, जिरे, त्याचा फ्लेवर काही व्यवस्थित नाही लागत भुर्जीमध्ये शक्यतो. म्हणून नॉर्मली मी त्याला नेहमी कढीपत्त्याचीच फोडणी देते. तुम्हाला अजून काही घालायचं तुम्ही साहित्य घालू शकता. आता आपण कांदा हे चांगला परतून घेऊया तेलामध्ये. हे बघा, आपल्या कांद्याचा कलर जो आहे बदलत आलेला आहे. आणि मी 3च अंडे घेतले, तुम्ही जास्त पण अंडे घेऊ शकता, पण 4 माणसांना बास होतात 3 अंड्याची भाजी, कारण आपण कांदा पण टाकलेला असतो आणि मग त्याच्यानंतर ती भाजी वाढते, अजून भुर्जी फुगते पण आपली नंतर परत. त्याच्यामध्ये मसाले बघा मी काय घेतलेले आहेत. धना पावडर आहे, लाल मिरची पावडर आहे, हळद आहे थोडी, आणि हा मॅगी मसाला आहे. मॅगी मसाला जरूर टाका हा, त्याने आपल्या भुर्जीला जी आहे झुणका भुर्जीला जास्त चव येते, त्यामुळे आवर्जून टाका हा मॅगी मसाला आणि धना पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद. जे मसाले पाहिले आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि चवीनुसार मीठ घाला तुम्ही. मीठ जर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये जास्त वाटत असेल तर जास्त मीठ नाही आहे, कारण त्या अंडे टाकायचे, अजून परत आपला झुणका जाणार, मग त्याच्यानंतर ते वाढणार, त्यासाठी मीठ म्हणजे तुम्हाला दिसतंय जास्त पण जास्त नाही, ते बरोबर होतं नंतर आपल्या भाजीमध्ये टाकल्यानंतर. मसाले चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे, चांगले एकजीव होईपर्यंत. तुम्हाला याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची असेल तर अजून पण तुम्ही घालू शकता, त्याने पण अजून स्वाद वाढतो. मी नाही घातलेली सध्या, पण तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, ऑप्शनल वगैरे नाही, म्हणजे तुम्हाला घालायचे तुम्ही घालू शकता अद्रक लसूणची पेस्ट. बघा ते चांगले मस्त मसाले जे आहेत मस्त परतून झाले, त्याच्यामध्ये आपण अंडे फोडून घेणार आहोत. हे बघा, याच्यामध्ये मी अंडे टाकलेले आहेत. तर आता काय करायचं, जसं आपण नॉर्मल भुर्जीला करतो तसं हे हलवून घ्यायचं व्यवस्थित. कांदा जो आहे व्यवस्थित ह्या भुर्जीमध्ये मिसळला पाहिजे.
हे फक्त असं हलवून झालं की सोडून द्यायचं, गॅस कमी करायचा, गॅस मोठा नाही करायचा. असं केलं की सोडून द्यायचं जागेवरच, झाकण पण नाही घालायचं, जागा सोडून द्यायचं गॅस कमी करून. आणि आपली स्पेशल वस्तू म्हणजे हे मी 3 चमचे घेतलेले आहेत बेसन पीठ, ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. त्याला आपण झुणका बोलतो. तुम्हाला जास्त घालायचं तुम्ही घालू शकता अजून. हे कोरडंच घालायचं आहे आपल्याला बरं का, चाळून घ्यायचं पण हे घेताना अगोदर चाळून घेऊन मग घालायचं त्याच्यामध्ये. आणि भुर्जी आपण जशी आपण नॉर्मल हलवतो तशीच हलवायची आहे. हे बघा आता हे हलवून घेतलेले व्यवस्थित. आता ह्याची वाफ काढणार आहोत, म्हणजे आपलं जो झुणका आहे तो व्यवस्थित भुर्जीमध्ये मिक्स होऊन शिजून निघेल. खूप छान येते बरं का, चव खूप अप्रतिम लागते. आणि बेसन घातलेलं माहिती नाही पडत आपल्याला याच्यामध्ये, कारण कलर त्याचा येलोच असतो ना याचा, भुर्जीचा पण कलर पिवळा आणि बेसनाचा पण कलर पिवळा, माहिती नाही पडत बेसन घातले म्हणून, पण चव एक खूप छान लागते, खूप अप्रतिम चव लागते. बेसन भाजून निघते ना भुर्जी बरोबर, ते चव त्याची फार वाढते आणि माहिती नाही पडत याच्यामध्ये काय घातले. आपण झाकण घालण्याची वाफ काढूयात आता. झाकण काढून बघूयात आता आपण. हे बघा जसं आपलं कढईमध्ये बेसन चिकटतं तसं याच्यामध्ये पण चिकटले बघा भुर्जीला असून सुद्धा. तर आपण याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घेणार आहोत. हा वाटलं तुम्ही याच्यामध्ये अजून एखादी भाजी पण ॲड करू शकता, जसे मटार, पनीर वगैरे, अजून युनिक होण्यासाठी तुम्हाला आवडती जी भाजी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर टोमॅटो टाकून घेतलेले, पुन्हा आपण एक ह्याची वाफ काढणार आहोत. वाफ काढायची म्हणजे असं दोनदा झाकण टाकून हे करायचं, म्हणजे जे बेसन जे आहे ना ते चांगलं हे होतं. भुर्जी काय लगेच शिजते, तर आपण बेसन घातलेलं आहे ना, ते बेसनला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे आता हे टोमॅटो घातल्यामुळे अजून एक वाफ काढूयात आपण. तुम्ही हे ना हिरव्या वाटणामध्ये पण बनवू शकता, हिरवी मिरचीमध्ये, हिरवी मिरची वाटण घालून किंवा हिरवी मिरची बारीक कापून, जसं तुम्हाला आवडेल त्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. मी लाल मिरचीमध्ये बनवले ना, तुम्ही हिरवी मिरचीमध्ये बनवू शकता. तर आपण पुन्हा एकदा टोमॅटो घातलेला तर एक वाफ काढूयात. आता आपण झाकण काढून बघूयात. हे बघा आपला Jhunka Bhurji तयार आहे. हे बघा किती छान दिसते आणि चव फार लागते बरं का, चवीला ना फार छान लागतं. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर झाले की हलवून घेणार आहोत आपण त्याला.
हे असं कडेला लागलेलं आहे, हे असं खरडून घ्यायचं आणि हे आपल्याला झुणका भुर्जी तयारच झाली आहे. आपल्या भुर्जीचा अजून स्वाद वाढवायसाठी याच्यावरतून एक चमचा तूप घालणार आहे. बटर किंवा तूप घाला असेल तर, नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे, पण असेल तर नक्की घाला, कारण आपल्या झुणका भुर्जीला ना अजून खूप अप्रतिम अशी चव येते. त्याला आता आपण एकदा असं परतून घेणार आहोत पुन्हा थोडंसं. बघा, आपण जी भुर्जी करतो ना त्याला असे फुगे फुगे दिसतात, म्हणजे जाड जाड दिसते, असे गोल गोल टबोर टबोर दिसतात फुग्यांसारखं. त्याची बघा झुणका टाकल्यामुळे त्याचं असं चटणी झाल्यागत झाले पूर्ण, असं म्हणजे त्याचं काही दिसतच नाही, असं वाटतच नाही भुर्जी आहे म्हणून, पण चव इतकी भारी लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा घरी. हे बघा, आपली झुणका भुर्जी तयार आहे. चवीला फार अप्रतिम लागते का, तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि माझी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण घरी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा किती छान लागते ती. चला तर मग स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात राहा. टाटा, बाय बाय. आणि चॅनल थोडं सबस्क्राईब करून घ्या.